मेळघाटात पुन्हा एकदा वाघाचा कहर. नागरिक भीतीने घराबाहेर पडत नाही आणि नुकत्याच झालेल्या हल्ल्यात एका वनमजुराचा मृत्यू झाला. या घटनेनंतर प्रचंड संताप व्यक्त होत आहे. मुंबई मंत्रालयातून मोठा निर्णय घेण्यात आला असून मेळघाटच्या नागरिकांना दिलासा मिळण्याची चिन्हे आहेत.
मेलघाटात गेल्या काही दिवसांपासून वाघांच्या हल्ल्याचे प्रमाण वाढले आहे. ताज्या घटनेत एका वनमजुरावर वाघाने हल्ला करून त्याचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. गावांमध्ये शाळा, शेतकाम आणि दैनंदिन जीवन ठप्प झाले आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार केवलराम काळे यांनी तात्काळ पुढाकार घेत वनमंत्री गणेश नाईक यांच्याशी चर्चा केली. या चर्चेनंतर मंत्रालयातून मोठा निर्णय घेण्यात आला. वनमंत्र्यांनी नरभक्षी वाघाला तात्काळ पकडण्याचे आदेश दिले आहेत. विशेष पथक मेळघाटात रवाना करण्यात आले असून ट्रॅपिंग आणि ट्रँक्विलायझर टीम सज्ज करण्यात आली आहे. मृत्यू झालेल्या वनमजुराच्या कुटुंबियांनाही दिलासा देण्यात आलाय. मृत वनमजुराच्या पत्नीला सरकारी नोकरी देण्याची घोषणा करण्यात आली. मेलघाटातील नागरिकांना दिलासा देणारा हा निर्णय असून आता या भागात शांती परत येण्याची आशा व्यक्त होत आहे.
मेळघाटातील नागरिकांच्या जीवाला घातक ठरणारा नरभक्षी वाघ पकडण्यासाठी प्रशासन सज्ज झाला आहे. वनमंत्र्यांच्या आदेशानंतर आता मेळघाटात मोठी मोहीम राबविली जाणार आहे. नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती कमी होऊन पुन्हा दैनंदिन जीवन सुरळीत व्हावं हीच अपेक्षा.